रोजच्या भूमिकेतली दीप्ती आणि मालिकेच्या भूमिकेत अनु, तर या दोन्ही भूमिकेशी तुम्ही कसं रिलेट करता?
वेगळी नाहीच आहे मी, अं, तशीच आहे, म्हणजे घरी पण अशीच आहे मी. आणि अनुप्रिया आणि दीप्ती या सारख्या आहेत, म्हणून जेव्हा मला ही कथा ऐकवली गेली मला खूपच आवडली. फक्त फरक हा आहे की माझी फॅमिली, माझं कुटुंब हे मला खूप सपोर्ट करतं. माझं आणि माझ्या सासूबाईंचं म्हणजे टचवूड पण खूपच छान नातं आहे. आणि अं, तेच माझ्या नवऱ्याबरोबरही होते की तो खूप सपोर्टिव्ह आहे, मुलगी पण सपोर्टिव्ह आहे. इकडे फक्त तो फरक आहे. पण काय ना, मालिका म्हटलं अ, प्रेक्षकांपर्यंत ते आपल्याला पोचा पोचवायचं असतं, ती तो डेली सोप आहे, तर काहीतरी त्यात अ, एक वेगळेपणा किंवा सेमच गोष्ट वेगळ्या पद्धतीने सांगणं हे गरजेचं असतं, थोडं ड्रामॅटिक जास्त असतं. तर अ, हाच फक्त फरक आहे. सीन करताना मला खरंच तुम्हाला सांगायचं की मला असं वाटतं की ही मीच आहे आणि जे काय चेहऱ्यावर हावभाव येतात किंवा जे एक्सप्रेशन येतात ते तसेच येतात, दीप्ती म्हणूनच येतात, कारण मी रिलेट करते. आणि माझी मालिका म्हणून मी म्हणत नाहीये, पण प्रत्येक स्त्री, प्रत्येक लग्न झालेली स्त्री रिलेट करेल किंवा एखादी मुलगी रिलेट करेल की अरे माझ्या आईच्या बाबतीत पण कुठेतरी असंच होतं, होत असेल. फक्त त्याचे काय म्हणतात त्याच्यावरचं ते अं, दडपण जास्त असू शकतं किंवा कमी असू शकतं, अं, पण सेमच आहोत आम्ही तसं बघायला गेलं तर.
नाही, नक्कीच. आणि मालिका सुद्धा आपली थोडी वेगळीच असणार आहे, त्यामुळे आवर्जून पाहायला सगळेच आतुरतेने वाट पाहत आहे. धन्यवाद. पुढचा प्रश्न आहे अविनाश म्हणजे Harish दादा यांना. ह्या भूमिकेला वेगवेगळ्या छटा आहेत, पण ही भूमिका साकारण्यामागचं नेमकं कारण काय?
पहिली गोष्ट, ही भूमिका मी स्वतःशी अजिबात रिलेट करत नाही. त्याचं कारण आहे की स्लाइटली एक निगेटिव्ह आणि ग्रे शेड असलेली ही भूमिका आहे. अ, नट म्हणून मला कायमच स्वतःला त्रासात आणि प्रॉब्लेममध्ये टाकायला आवडत नाही. जसं आजही मी स्वतःला एका प्रॉब्लेममध्ये टाकलंय आणि I am trying की अ, हे पात्र अजून किती चांगल्या पद्धतीनं वठवता येईल. आता माणूस म्हणून सांगायचं झालं तर जसं ताई आता म्हणाल्या की समाजामध्ये खरंच असे पुरुष आजही आहेत ज्यांना ह्या गोष्टी करायला आवडतं. म्हणजे एका अ, वाक्यात सांगायचं झालं तर एक थोबाडीत मारली तर काय बिघडतं, हा माइंडसेट आजही आपल्या समाजामध्ये आहे. सो कुठेतरी हे चुकीचं आहे, पण हे समाजाला आरसा दाखवणारं पात्र आहे. त्यामुळे हे साकारताना त्याची खूप थिन लाईन मी मेंटेन करण्याचा प्रयत्न करतोय अ, रवी सरांच्या सोबतीनं. आणि दुसरी त्या पात्राची बाजू अशी आहे की अ, परिस्थितीमुळे प्रचंड चचलेली माणसं असतात.
त्यांच्या शोल्डरवर त्यांचं जे काही ओझं असतं, यामुळे अनेकदा समोरच्या माणसाला त्यांचं वागणं खटकतं, पण त्यांच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने किंवा त्यांच्या मनात जाऊन जर तुम्ही विचार केला तर ते जस्टिफाय झालेलं असतं. अर्थात हिच्याबरोबरचं वागणं जस्टिफिकेशन नाहीये, पण तरी अविनाश म्हणून मी माझ्या पात्राची बाजू घेणार आहे. तर त्याचं जे चचलेपण आहे, त्याच्या आयुष्यात त्याच्या खांद्यावर ज्या जबाबदाऱ्या तो वाहतोय, अं, ही एक ह्या दोन्ही गोष्टी सांभाळणं अं, तारेवरची कसरत आहे माझ्यासाठी. पण असे उत्तम सहकलाकार, उत्तम लेखक आणि उत्तम दिग्दर्शक, उत्तम प्रोडक्शन हाऊस आणि सुपरहिट चॅनल यांच्या मदतीनं मी हे आव्हान पेलतो.
वा वा. आणि खरं तर माझा टीम वर्क फार महत्वाचं असतं. एकाची भूमिका फक्त महत्वाची नाही, तर प्रत्येकाच्या भूमिकेतून ते सगळे पात्र एकत्र येऊन एक छान मालिका आपल्या समोर येते. आणि प्रोमोमध्ये पाहताना सुद्धा जाणवलं की तुमचा अभिनय, त्यांचा अभिनय, म्हणजे कुठे असं वाटत नाहीये की दुसरी कथा ही आपल्याच घराची किंवा आपल्याच आजूबाजूला घडणाऱ्या कथेमधील ही एक कथा आहे. खूप छान, धन्यवाद. पुढे येणार आहे पुन्हा एकदा मी रोहिणीताईंकडे. या मालिकेचा टायटल ट्रॅक लिहिण्यामागे काय विचार होता?
अ, <laughs> अनेक मालिकांची शीर्षगीतं मी लिहिलेली आहेत. तर असं असतं की तुमच्या कथेचं जे सार आहे ते त्या आठ ओळींमध्ये तुम्हाला लिहायचं असतं. त्याप्रमाणे अ, म्हणजे प्रेक्षकांना सहज समजेल अशा भाषेमध्ये एक स्त्री अ, जी संसार तिचा टिकवायचा आहे, तिने स्वतःहून निर्णय घेतलाय की संसार टिकवायचा, नाती टिकवायची आहे आणि त्याचबरोबर तिचं एक स्वप्न आहे, स्वतःची सुद्धा एक ओळख असावी असं तिला वाटत असतं. ती ओळख ती शोधते आहे आणि प्रत्येकच स्त्री शोधत असते. तर ते एक स्वप्न या माझ्या चित्र शीर्षक गीतातून दाखवायचा प्रयत्न आहे.
आणि खरं शीर्षक खूप छान झालेलं आहे आणि लोकांना वा, खूप छान, वा.
निलेश मोहरीर यांनी संगीत दिले त्याला, बेला शेंडे यांनी गायलं.
पुढचा प्रश्न माझा असा आहे रवी सरांना, या मालिकेकडे बघण्याचा तुमचा दृष्टिकोन काय आणि ही मालिका रिअलिस्टिक ते रिलेटेबल होईल यासाठी तुम्ही काय विचार केला?
अं, सगळ्यात पहिले मला सांगावं असं वाटतं की कुठलीही मालिका कोणाच्या एकामुळे घडत नाही. It's a teamwork. हे आमचं सगळ्यांचं टीमवर्क आहे. आमची क्रिएटिव्ह प्रोजेक्ट हेड श्वेता गलांडे, अं, ती आत्ता आहे मागे. श्वेता, जरा पुढे येशील का?
श्वेताजी.
ही आमची main creative project head Shweta Galande आणि पहिल्यांदा कॅरेक्टर तिने बघितले आणि रोहिणी त्यांनी बघितले, मग आम्ही बघितले. अं, या मालिकेकडे बघण्याचा दृष्टिकोन, जसं रोहिणीताई म्हणाल्या की समाजात आजही घडतंय, अन्यथा एवढ्या आत्महत्या झाल्या नसत्या किंवा असे पुरुष किंवा अशा मुली, अशा आई, अशा सासवा अशा दिसल्या नसत्या.
ती सगळी माणसं मांडण्याचा मी प्रयत्न करतोय. मी नेहमी असं म्हणतो की कुठली मालिका करताना मी प्रयत्न करतोय, ती लोकांपर्यंत कसं पोचेल हे आत्ता आपल्याला ठरवता येत नाहीये. पण अनुप्रिया नक्की आहे, अविनाश नक्की आहे समाजात, पिहू नक्की आहे. फक्त ते कसं आपण बघतो त्याच्यावर आहे. म्हणजे कुठलाही माणूस वाईट नसतो, त्याच्या भोवती सभोवताली असलेली परिस्थिती आणि त्या परिस्थितीतून तो जो घडतो त्यामुळे त्या माणसाला एक एक वेगळ्या शेड्स निर्माण होतात, ज्या आज अविनाशकडे आहेत, अनुप्रियाकडे आहेत. त्या दोघांचं खरं तर लव्ह मॅरेज आहे असं आमच्या मालिकेत आहे. आणि तरी सुद्धा ती ते का सहन करते ह्याची प्रश्नांची उत्तरे ही मालिका बघताना तुम्हाला कळतील. आणि मला वाटतं अनेक बायकांना, अनेक पुरुषांना, अनेक सासवांना ते रिलेट होईल की काय असं होतंय. सो ह्या टीमवर्कमधनं आम्ही हा करण्याचा प्रयत्न करतो, एवढंच मी म्हणू शकेन.
तुम्हाला पण मुलगी आहे, पण या मालिकेत तुमचं आणि तुमच्या लेकीचं बॉन्डिंग कसं आहे?
म्हणजे तिचं, माझ्या मुलीचं आणि माझं आणि हिचं आणि माझं
दोन्ही कम्पेअर केलं तर बॉन्डिंग कसं आहे?
सारखंच आहे मला वाटतं, है ना? माझी मुलगी, फक्त माझी मुलगी जी आहे ती खूप कमी बोलते, ही पण कमी बोलते, पण मालिकेत खूप बोलते ती मला. आणि आम्ही आई आणि मुलगी नाहीच आहोत. आई आहे मी तिची, पण मैत्रीण आहे आणि प्रत्यक्षात पण मी माझ्या मुलीची मैत्रीणच आहे, कारण आजकाल ते गरजेचं आहे. म्हणजे आम्हाला ज्या शिस्तीत वाढवलं ती शिस्त पण आता लावणं गरजेची आहे, पण आजकालच्या बदलत्या काळामुळे त्यांच्याशी खूप फ्रेंडली होणं खूप गरजेचं आहे, इन राहणं गरजेचं आहे, तुम्हाला सगळ्या गोष्टी माहिती असल्या पाहिजे. आणि माझ्या मुलीबरोबर मी हा प्रयत्न करते की नेहमी जर मी चुकले तर मला असं वाटतं की आपले आई वडील आपल्याला सॉरी नाही म्हणायचे, मी पटकन सॉरी म्हणते. आणि पिहू आणि माझ्या बाबतीत पण असंच होतं की मी तिला समजावते, पण तिच्याकडनं बऱ्याचशा गोष्टी शिकते पण, आणि तिला सॉरी पण म्हणते, ती पण मला सॉरी म्हणते. सो ते ते रिलेशन एकदम छान होऊन जातं, एकदम आपलंसं होऊन जातं. जरी तो ती भीती राहत नाही की ही माझी आई आहे, किंवा प्रत्यक्षात पण माझ्या मुलीला माझी भीती नाही. आणि मला वाटतं पिहू आणि आभा या दोघांनाही माझी भीती नाही.
अजिबात.
हो, म्हणजे आम्ही शिकतो एकमेकींकडनं. आणि सीन करताना पण आम्ही ऑफकोर्स थोडासा थोडंसं काय म्हणतात एक्सपिरियन्स जास्त असल्यामुळे मी जर तिला सांगते तर ती ऐकते, पण त्याचबरोबर तीही मला बऱ्याच गोष्टी शिकवून जाते. किंवा आत्ता ज्या पद्धतीने तिने इतकं छान उत्तर दिलं आणि I felt so proud about it. खूप छान, घाबरली होती आधी, पण तसंच आमचं नातं आहे छान गोड.
Thank you.
आणि मालिका म्हणजे सीन्स करताना पण आमच्या दोघींच्या बाबतीत आम्ही खूप बिनधास्त असतो, कारण हे मला सांगायचंय, सर ना, रवी सर ना खूप असं सूट देतात आम्हाला. मी त्यांना आत्तापर्यंत कधी एवढं बोलले नाही त्यांच्याशी. म्हणजे ते बघतात की बाबा करते का दीप्ती, हा ती करते ना, हा ओके, मग आता देतोय मी सूट. हा, जसं ताई म्हणाले की थोडंसं असं वाटलं की येऊन सांगून जातात की दीप्ती तू जरा हे कर, किंवा पिहू तू आईला असं धर किंवा हे कर ते मग. पण एकदा आम्ही सुटलो, म्हणजे मला आणि Harishला तर ते फुल असं फ्री हँड देतात, चला चला चालू, आणि आम्ही चालूच होतो. थोडंसं आम्हाला खेचावं लागतं. Thank you sir त्यासाठी खरंच. म्हणजे एक ऍक्टर म्हणून ना खूप बरं वाटतं ते परफॉर्म करताना की त्या, त्या व्यक्तीला, त्या डिरेक्टरला कळतंय की आम्हाला काय म्हणायचंय. तसंच पिहूच्या आणि माझ्या बाबतीत पण तेच होतं. आमचे सीन उत्तम होतात. सीन उत्तम झालं की नातं वितं सगळं उत्तम राहतं माझ्यासाठी तरी. Thank you.
नाही, नक्कीच. पुढचा प्रश्न आहे अविनाश म्हणजे अर्थात Harish दादाला, या मालिकेचं वेगळं पण काय आहे तुमच्या दृष्टिकोनात?
अं, मला असं वाटतं की अनेक मालिका ज्या आपण पाहतो त्याच्यामध्ये जसं मी आधी म्हणालो की समाजाचा आरसा म्हणून घडलेल्या घटना आपल्याला मालिकेत बघायला मिळतात. अनेक स्त्रिया कनेक्ट होतात की हो हो हे माझ्या आयुष्यात घडतंय. पण एक स्टेप पुढे जाऊन आमच्या ज्या लेखिका आहेत त्यांनी त्याचं सोल्युशन देण्याचाही प्रयत्न केला. सो हे पात्र कुठेतरी त्या सगळ्या स्त्रियांचं प्रतिनिधित्व करणारं पात्र वाटतं, ज्या बायकांच्या मनात हा प्रश्न आहे की तू हे का सहन करतेस, आणि जेव्हा ही उत्तरं देते त्या प्रश्नांची तेव्हा कुठेतरी त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील ही आशा त्या सगळ्या स्त्रियांच्या मनात निर्माण होईल असं आम्हाला वाटतं मेकर्स म्हणून. कारण प्रत्येक वेळी काहीतरी आपल्या आयुष्यात वाईट घडलं की ज्या बातम्या आता आपण ऐकतो ते टोकाचं पाऊल उचललं जातं. पण मला असं वाटतं की डेफिनेटली दहा पैकी नऊ मुलींना तरी हे वाटेल की जर ही सोल्युशन देते ना आणि ही माझी मैत्रीण आहे, माझी सखी आहे आणि हिच्या सोल्युशनवर माझा विश्वास आहे ना, तर मी टोकाचं पाऊल नाही उचलता कामा. आणि हे जर एका जरी मुलीला वाटलं तर तो आमचा विजय आहे.
अनुप्रिया म्हणजे ती, तुम्ही आपल्या मीडियासाठी काहीतरी एक सरप्राईज प्लॅन केला असं ऐकलं मी, पण ते काय आहे ते आम्हाला पण जाणून घ्यायला आवडेल.
हो हो, एक, एक ऍक्टिव्हिटी आहे अं, तर जी आपल्याला करायची आहे ते आहे का?
ओके.
हां. सो काय ना, आता सोशल मीडियामुळे अं, मी फार लांब असते सोशल मीडियापासून, पण ते आम-, काळाची गरज आहे आणि आमच्या काय म्हणतात इंडस्ट्रीची गरज आहे, ॲज ॲक्टर म्हणून ते गरजेचं आहे. अं, आपण आहे ना आपल्या आईचं, म्हणजे आपल्या आयुष्यात असलेली कुठलीही स्त्री, मग ती आई असो, ती बहीण असो, ती बायको असो, ती कलीग असो, अं, मैत्रीण असो, सगळ्यांना कोणाचा बर्थडे असला की आपण, अं, आजकाल फोन नाही करत, किंवा फोन केला, I think खूप कमी लोक फोन करतात, मेसेज करतात. बरं, एकदमच जवळचं असलं तर फोन करतात, प्रत्यक्षात विश करतात, पण सोशल मीडियावर टाकायलाच हवं, टाकायलाच हवं एक फोटो तरी. किंवा म्हणजे मी ॲज दीप्ती मी काय करेन की मी कॉल करेन, भेटेन, पण ते शक्य नाही होत. पण सोशल मीडियावर टाकणं गरजेचं असतं. तर मला ते खूप असं इंटरेस्टिंग वाटलं. आता तुम्ही सगळे एवढा वेळ काढून इकडे आला आहात, तर, अम, हे तुमच्यापर्यंत मी पोहोचवणार आहे. आणि तुम्ही सगळ्यांनी तुमच्या आयुष्यातली एकदम जवळची स्त्री कोणी असू शकते, ती तुमची गर्लफ्रेंड असू शकते असू शकते तुमची कलीग असू शकते, तुमची मैत्रीण, आई, बायको, काकी, मामी, जी तुमच्या जवळची आहे किंवा आत्ता या क्षणी तुम्हाला तिला काहीतरी सांगायचं, मग कदाचित मीही असू शकेन, तुम्हाला काहीतरी लिहायचं, काहीतरी मेसेज तुम्हाला जो वाटतो तो, आणि तो तुम्ही त्यांना द्यायचा आहे बरं का. आणि त्यानंतर ना देताना एक फोटो काढायचा आणि मला, माझ्या सगळ्या को-स्टार्सना, माझ्या चॅनलला सन मराठीला, माझ्या टीमला आणि मी संसार माझा रेखिते या याच्या इन्स्टा हँडलला तुम्हाला टॅग करायचं. प्लीज माझ्यासाठी हे कराल का तुम्ही? प्लीज प्लीज. म्हणजे तुम्हाला जे काही लिहायचं असेल ते तुम्ही लिहा, मग ते एका वाक्यात असेल, दोन वाक्यात असेल, हवं असेल तर मी एक्स्ट्रा सप्लिमेंट्स देईन, पण प्लीज प्लीज लिहा. आणि हो, तुमच्यापैकी ना दोघांना मी इकडे बोलवणार आहे जर तुमची परवानगी असेल तर, आणि ते वाचणार आहोत आम्ही, म्हणजे सर वाचतील, तर मजा येईल जरा, करूया ना ही गंमत प्लीज माझ्यासाठी. हां, आणि पेन पण देऊ आम्ही तुम्हाला, ओके, मी द्यायला येईल.